नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज भव्य ओपन bailgada शर्यत मैदान पार पडलं पारे येथे. मंडळाच्या पारे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रोलबाई पाटील यांचा बिंजोडचा बेतच बादशाह mathur 1001 आजच्या पारे मैदानामध्ये पळाला आणि मथुरसोबत पळाला हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरणिकेचा राजा. मंडळी, घरणिकेचा राजा आणि आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेतच बादशाह mathur 1001 आजच्या पारे मैदानामध्ये पळाले आणि चांगलाच तुफान वेगाने पळाले. मंडळी, आजच्या पारे मैदानामध्ये बिंजोडचा बादशाह mathur 1001 जेव्हा सेमी पळून आला आणि सुट्टा निकाल घरणिकेच्या राजाने आणि बिंजोडचा बेतच बादशाह mathur 1001ने घेतला. म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके रौलबाई पाटील यांनी बरेच दिवस झाले बिंजोडचा बेतच बादशाह mathur 1001चा पळ मैदानामध्ये बघितला नाही, तर आजच्या पारे मैदानामध्ये बिंजोडचा बेतच बादशाह mathur 1001चा पळ रौलबाई पाटील यांनी बघितला. त्याबद्दलच नक्की समालोचक आजच्या पारे मैदानामध्ये mathur पळाला, मथुरबद्दल नक्की काय बोलले आणि रौलबाई पाटीलबद्दल काय बोलले, व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्हिडिओ क्लिप ऐकणार आहोत. तर चला मग.
mathur आणि राजाची गाडी निर्विवाद वर्चस्व पटकवलं. लढत नाही झाली, शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व पटकवलं. खऱ्या अर्थाने मालकाला गिफ्ट दिलं. मालकाला बरे झालं, बैलाचा पळ बघायला गावला नव्हता. मालकाला आज या ठिकाणी बैलाकडं खरोखर हे गिफ्ट आहे. बऱ्याच दिवसानं या ठिकाणी मालकाला आपल्या काळजाचा पळ या ठिकाणी पाहायला मिळाला.
मंडळी, कमेंटच्या माध्यमातून तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट जर तुम्हाला बघायचे असेल तर आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.